खेड तालुक्यातील चाकणजवळील कडाचीवाडी येथे पाझर तलावात बुडून चार शाळकरी मुलांचा मृत्यू झाला आहे. कडाचीवाडी येथे सकाळी घरातून खेळण्यासाठी बाहेर गेलेली मुले घरी आली नसल्याने शोधाशोध सुरू झाली. परिसरात अधिक शोधाशोध केली असता पाझर तलावाजवळ चारही जणांचे कपडे आणि चप्पल आढळून आल्या. स्थानिक नागरिक यांच्या मदतीने तलावात शोधाशोध केली असता तलावात चारही मुलांचे मृतदेह सापडले आहेत. घटना अशी की आज 31 मे दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास चाकण येथील कडाचीवाडी येथील पाझर तलावात मुले पोहायला गेली होती. त्यानंतर ती मुले घरी परतली नसल्याने घरच्या लोकांनी परिसरात शोधाशोध सुरू केली. तलावाच्या काठावर कपडे आणि चपला असल्याने तलावात शोध घेतला. तलावात मृतदेह असल्याचे समजले. नागरिकांच्या मदतीने मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. या घटनेत ओमकार बाबासाहेब हिंगे राहणार बीड, श्लोक जगदीश मानकर वय वर्ष 13 राहणार अमरावती, प्रसाद शंकर देशमुख वय वर्ष 13 राहणार नांदेड, नैतिक गोपाल मोरे वय वर्ष 13 राहणार अकोला अशी दुर्दैवी मुलांची नावे आहेत. मुलांच्या मृत्यूने पालकवर्गांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. सुट्टीच्या काळात मुलांवर लक्ष ठेवण्याचे व अवकाळी पावसामुळे साचलेल्या दलदलीचे तळी किंवा अवकाळी पावसामुळे आलेला पूर यापासून मुलांना दूर ठेवण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. चाकण पोलीस स्टेशनच्या वतीने सदर घटनेचा अधिक तपास करण्यात येत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.